आणीबाणीमध्ये कारावास सोसलेल्या सन्मानधारकांचा पंचवीस जून रोजी भंडारा शहरातील ऑफिसर क्लब येथे गौरव होणार आहे. पन्नास वर्षांपूर्वी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी या देशातील प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर घाला घालणारा दिवस म्हणून ओळखले जाते. भंडारा येथून आणीबाणीविरुद्ध तेव्हा व्यक्तिस्वातंत्र्यासाठी कारावास पत्करला. अनेक जणांनी व्यापक लढा दिला. या कालावधीत ज्या व्यक्तींना बंदिवास भोगला अशा आणीबाणीधारकांना शासनातर्फे सन्मानित केले जाणार आहे. बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी एक वाजता भंडारा शहरातील ऑफिसर क्लब येथील सभागृहात सन्मानित करण्यात येणार आहे. या समारोहात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे सन्मानपत्र बहाल केले जाणार आहे. या समारोहास भंडारा जिल्ह्यातील सर्व आणीबाणी सन्मानधारक यांना समारंभाला उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी दिनांक चोवीस जून रोजी दुपारी चार वाजता दरम्यान केले आहे.